नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील नावाजलेली अभिनेत्री तेजश्री प्रधान ही नेहमीच आपल्या चाहत्यांना नवनवीन रूपात पाहायला मिळते. तेजश्रीची प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ताची भूमिका चाहत्यांना फार भावली होती. चाहत्यांनी तिच्या मुक्ताच्या अभिनयाला भरभरून प्रेम दिले. लोकप्रिय ठरत असलेल्या या मालिकेतून अचानक तेजश्री प्रधानची एक्झिट होण्याने चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेतून तिचा एक वेगळा अंदाज प्रेक्षकांना पाहायला मिळाला. मालिकेतील मुक्ताला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, परंतु अचानक तिच्या मालिका सोडण्याच्या निर्णयामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला. तर ती तिच्या चित्रपटांमुळे आणि शूटिंगमुळे ही मालिका सोडत असल्याचं म्हटलं जात आहे. कारण तिचा संपूर्ण वेळ हा शूटिंगमध्ये जात असल्याने ती या मालिकेसाठी वेळ देऊ शकत नाही अशी चर्चा सध्या रंगली आहे. तेजश्रीने मालिकेला रामराम दिल्यानंतर एक वेगळा चेहरा मुक्ताच्या अभिनयात पाहायला मिळणार आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेत मुक्ताची जागा आता अभिनेत्री स्वरदा ढिकले घेणार आहे. माझे मन तुझे झाले, तारा राणी यासारख्या मालिकांमध्ये स्वरदाने आपली छाप पाडली आहे. आता स्वरदा मुक्ताच्या मुख्य भूमिकेत दिसणार आहे. लवकरच ती मुक्ताच्या भूमिकेसाठी मालिकेच्या चित्रीकरणाला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, आपण तेजश्री प्रधान हिच्या जागी दुसऱ्या मुक्ताला पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.